पर लड़ाई लड़ रहे थे, रास्ते पर भी आप आ गए थे मास्टर के साथ. क्या कहना चाहोगे, आज विधानसभा में घोषणा हुई?
आज ही लढाईला आज 50वा दिवस आहे. 22 मेला ही लढाई चालू झाली होती आणि 50व्या दिवशी आम्हाला यश मिळालेलं आहे. यामध्ये माननीय माजी मुख्य आमदार साहेब नसरे आडम मास्तर यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे आणि सोलापुरातील सर्व संघटना, राष्ट्रवादी प्रणित संघटना असू दे आणि आमचे सिद्धगणे साहेबांचे असू दे, महिपती आपले शिंगे साहेब असू दे, आतिश शिंदे असू दे, बाळू फाडगे साहेब असू दे, हे सर्व संघटना ज्यांचे मी नावही घेतले नाही, असे सर्व संघटनांनी आम्हाला एकत्र आणून कृती समितीच्या माध्यमातून जे आम्ही मोठा लढा दिलेला आहे, आज त्या लढाला यश मिळालेलं आहे. आमची 16 तारखेचे बंदची हाक हे पूर्णपणे तयारी पूर्ण कंप्लीट झालेली होती. त्यासाठी 10,000 पोस्टर, 5,000 झेंडे आणि बाकीचे जे पॉम्पलेट वगैरेचे कामं आम्ही पूर्ण हाती घेतले होते, ते पूर्ण कंप्लीट केलेले होते. पण आज आनंदाची बातमी आम्हाला जशी मिळाली, आम्ही सर्व रिक्षाचालक इथं आनंदाने आणि एक जल्लोषाने आम्ही आमचे नेते आडम मास्तर यांच्या नेतृत्वात आज जल्लोष करत आहे. आणि पुढच्या जे कृती समितीच्या पुढचा जे पाऊल आहे, ज्या प्रकारे मास्तर साहेबांनी सांगितलेलं आहे की आपल्याला कल्याणकारी मंडळ खेचून आणायचं आहे, त्याचबरोबर खुले परमिट जे आहे, रिक्षा चालकांवर जे खुले परमिटचा एक बोजा टाकलेला आहे आणि त्यामुळे जे रिक्षाचालक आज उपाशी मरण्याची स्थितीमध्ये आहे, ते खुले परमिट बंद करण्याचं आहे. आणि दुसरा म्हणजे फोटोशूट ई चलान, हे ई चलानचा आज जवळपास प्रत्येक रिक्षा चालक वाहतूक शाखेला महिन्याला 2000 हप्त्याप्रमाणे ई चलान देत आहे. तर आम्ही या ई चलान विरोधात पण आम्ही लढा पुकारणार आहे कृती समितीच्या माध्यमातून. आणि आमचे नेते आडम मास्तर साहेबांनी जे गनिमी कावाचे भाष्य वापरले होते, त्याची धास्ती घेऊन माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आज जे घोषणा करण्यासाठी भाग पाडलेला आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचा आभारी आहे. आणि कृती समिती रिक्षाचालक संघटना कृती समितीचा आज विजय झालेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढची काय तुमची दिशा राहणार आहे? कारण मास्तर म्हणाले कल्याणकारी मंडळ देखील
कल्याणकारी आणि बाकीचे सर्व मुद्द्यांसाठी कृती समितीचेच मार्फत आम्ही काम करणार आहे. जेही राज्य पातळीचे मुद्दे असेल, त्या मुद्द्यासाठी कृती समिती सक्षम आहे. आणि आज सोलापुरातील सर्व रिक्षा संघटना एकत्र आल्यामुळे आज हे यश मिळालेलं आहे.